राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. माझ्या पाठीमागे जे तुम्हाला गणेश मंदिर दिसतंय हे घोळ गणेश मंदिर आहे. याच ठिकाणी akshata mhatre आपल्या ताईचा मर्डर झाला, रेप झाला. तुम्ही 2-3 दिवसापूर्वी ही बातमी ऐकली असेल, 2-4 दिवसामध्ये. आपण या मंदिराच्या इथे आलेलो आहे आज आणि या मंदिराच्या वरती जाऊन आपण तिथं पुजारी आलेत त्यांच्याशी बोलणार आहोत. त्यांच्यानंतर आपण इथून संबंधित पोलीस स्टेशन जे आहे त्या पोलीस स्टेशनला जाऊन तिथं जो कोणी इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर आहे त्या ऑफिसरसोबत देखील आपण बोलणार आहोत. केसचे अपडेट घेणार आहोत की नक्की आतापर्यंत केसमध्ये काय काय घडामोडी घडलेल्या आहेत आणि सध्या किंवा इथून पुढची पोलिसांची प्रक्रिया काय असेल. आणि ह्या मंदिरावरती आत्ताही बघा आजूबाजूचा परिसर सगळा एकदम सुमसाम आहे. हा होतो हा रस्ता आपला इकडे जातो कल्याण, आपल्या नवी मुंबई साईडला, आणि राईट माझ्या ह्या साईडला जातो कल्याण साईडला. तर ह्या मंदिर आहे, अजूनही इथं एवढी मोठी घटना घडल्यानंतर कुठल्याही प्रकारचं संरक्षण नाही आहे, पोलीस नाही आहेत आणि हे एकदम सुमसाम जंगल आहे. आता आपण ह्या मंदिराच्या वरती जायचा प्रयत्न करूयात आणि तिथं असणाऱ्या जर पुजारी वगैरे असतील तर त्यांच्याशी बोलायचा प्रयत्न करूयात. मित्रांनो, हे मंदिर आहे गणेश घोळ मंदिर शिळफाटाला. आजूबाजूचा परिसर बघा, पूर्ण एकदम घनदाट जंगल आहे आणि त्याच्यामुळे हा व्हिडिओ मी कंटिन्यू चालू ठेवतो. ठीक आहे, हे मंदिर एकदा बघून घ्या. हा व्हिडिओ मी तुम्हाला कंटिन्यू ह्याच्यासाठी चालू ठेवतोय कारण खूप बेकार घनदाट जंगल आहे. इथं दिवसा येणाऱ्यांसाठी सुद्धा भीती वाटते. इथं लोक रात्रीची वगैरे आता इकडे लिहिलेलं आहे बघा, CCTV कॅमेऱ्याच्या अंतर्गत आहे. याचा अर्थ इथे CCTV camera असू शकतो. ह्या अशा पायऱ्या आहेत, पायऱ्यांनी वरती जाता येतं. एवढी बेकार जंगल आहे इकडे, घनदाट जंगलामध्ये मंदिर बनवलंय. मंदिर किती वर्ष जुनं आहे वगैरे याच्याबद्दल काही एवढी आयडिया नाही, पण मी स्वतः तरी खूप वर्षापासून बघतोय. तुम्हाला खालचा एक बार परिसर दाखवतो. तिकडून आपण आलो, आपली गाडी त्या साईडला लावली होती. आणि ही जंगल बघा इकडे, यार आत्ता भीती वाटते रात्रीची इकडे परिस्थिती काय असेल. इथं तुम्हाला मी दाखवतो, समोर एक CCTV camera दिसतोय, त्याच्यामध्ये akshata म्हात्रेताईचा व्हिडिओ नक्की आला असेल.
इकडे का गणपती बाप्पाची मूर्ती अशी ठेवलेली. सगळ्या जंगलातून किर्र करताना आवाज येतोय. हे बघा, हा इथे एक वरती CCTV camera दिसतोय. इथे पण लिहिलेले इन्फॉर्मेशन दिलेली आहे. इथे एक मोकळा प्लॉट आहे. आता हा कशासाठी आहे, कशाचा आहे काय माहिती नाहीये, पण इथे एक पत्र्याचं काहीतरी शेड होतं, ते आता पाडलेलं आहे की पडलेलं आहे ते नाही माहिती आपल्याला. गणपती मंदिर अजून खूप वरती आहे. चला मी तुम्हाला गणपती मंदिराच्या जवळ जाऊन चालू करतो व्हिडिओ. इकडे येता येता पूर्ण वाट लागलेली. माझ्या पाठीमागे मंदिर नाहीये, मंदिर अजून वरती आहे. इथं जे एक रूम आहे, इथे खाली जे आता तुम्हाला दाखवली ते पडलेली पत्रा. भाई एवढ्या जंगलामध्ये हां वातावरण तर खूप चांगलं आहे यार. बघा ना, हा इथे एक मोकळा शेड दिसतोय ज्याचे पत्रे आत्ता जस्ट काढलेत किंवा हवेने निघालेत. आपण इकडे असणाऱ्या पुजाऱ्यांशी बोलायचा प्रयत्न करणार आहोत. हे बघा, इकडे बघा जंगल, हे सगळं एवढं घनदाट जंगल आहे. हे मंदिराचं मेन एंट्री. इथून वरती काय लिहिले बघा, आदी अनादी प्राचीनकालीन स्वयंभू घोल गणेश मंदिर. ॲड्रेस पण आहे MIDC pipeline Kalyan Phata road Silgaon. हे झाड बघा, खूप वर्षापूर्वीचं झाड दिसतंय आणि या झाडाच्या वरती देखील एक रूम तयार करण्यात आलेली आहे. इथे एक पत्र्याचा मोठा शेड आहे. चला बघूया जे काय आहे ते. इथून आल्यानंतर अशा प्रकारे मंदिरामध्ये अशा प्रकारे दगडांवरती जय सीताराम नावं लिहिलेली आहेत.
इकडे पाण्याचा असा पाईप लावलाय, इथून पाय धुण्याची प्रथा आहे. इकडे लिहिलेलं पण आहे की पाय इथे धुवा. हे मूळ गणपती मंदिर आहे, जे घोळ गणेश मंदिर आहे ना, ते हे छोटंसं मंदिर आहे बाहेर. त्याच्या पाठीमागे बघा ओम नमः शिवाय लिहिलेलं असं खूप मोठं एक दगडाची मूर्ती म्हणा. मूळ मंदिराचा जो मंडप आहे तो इकडे असा. मित्रांनो हे आपका मंडप है और ये आगे मंदिर है, राइट?
जी. गौशाला.
किधर है गौशाला? अच्छा, हे बघा हे मित्रांनो, हे पुजाऱ्यांचं मंडप आहे. इकडे महाराजजी बसलेले आहेत, हे सेवेकरी आहेत. आणि इथून वरती जो रस्ता जातो हा प्रदक्षिणा करायसाठी रस्ता आहे. ते बोलतात की याच्या पलीकडे गोशाला आहे आणि हे जे तुम्हाला आता मी दाखवलं ते गणपती मंदिर आहे. तर मंदिरामध्ये पोहोचलेलो आहे आपण, त्यांच्याशी चर्चा करणार आहोत आणि इथून आपण पुढं पोलीस स्टेशनला जाऊन देखील चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो हे आहेत बालकदास महाराज, बालकनाथ महाराज. ते ज्या दिवशी हा इन्सिडेंट घडला त्या दिवशी हे इथं नव्हते, ते 5 तारखेलाच अयोध्यासाठी निघून गेले होते आणि 12 तारखेला ते रिटर्न आलेले आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत इथं जे काय घडलं त्या सगळ्या गोष्टीवरती, नक्की काय प्रॉब्लेम काय, म्हणजे सुरुवात कशी झाली, अक्षताताई आपली इथं कशाला आली होती, किती वेळ होती, त्यांच्याकडे काय माहिती आपण विचारूया. महाराज जी प्रणाम.
नाम से।
ये बताइए कि जब ये घटना घटी, akshata ताई हमारी जो यहाँ पे दर्शन करने के लिए आई थी, वो पूरा मामला क्या है थोड़ा विस्तार से बता देंगे आप?
जी। हमको कुछ पता नहीं है, हमको कुछ मालूम नहीं साहब।
ये जो akshata ताई के कुछ साथ उनके साथ हुआ उस टाइम पे आपको पता कैसे चला?
हमको फ़ोन गया तो उधर कोई डेड बॉडी पड़ा हुआ है, तो हम बोला पुलिस को बोल।
पुलिस से फ़ोन आया था आपको?
भगत लोग को जो देखा, फ़ोन किया कि उधर ऐसा ऐसा है, तो हमने बोला तुरंत पुलिस को बुलाइए।
मतलब शुरुआत में आपको इधर से भगत ने फ़ोन किया था, मंदिर के भगत ने?
हाँ, तो उधर कोई ने देखा होगा ना, बॉडी देखा तो उन्होंने फ़ोन किया तो पुलिस को बुलाया।
और उसके बाद ये पुलिस का कब फ़ोन आया आपके पास?
तो तुरंत लगे जा गया, वो आए इधर तो उनका भी फ़ोन आ गया, बाबा आप कहाँ हैं, बता दिए अयोध्या है।
अच्छा, तो आपको बुला लिया तुरंत?
बोला क्या हमको तो आना ही ऐसा सुना तो हम तुरंत चले आ गए।
और ये आने के बाद पुलिस ने कुछ आपसे बात बीत किया?
हो चालू है सब।
ये अक्षता ताई जो हमारी बहन थी, यहाँ पे सहारा लेने के लिए आई थी, उसके परिवार में कुछ चल रहा था कलश, तो आपको क्या लगता है ये मंदिर में जाना अभी सेफ रहा है?
जी। क्या बताएं, हम क्या बता सकते हैं, मंदिर तो मंदिर है, भगवान तो सबके हैं, भगवान के पास तो सभी जाते हैं।
क्योंकि मंदिर तो नहीं, मंदिर तो भगवान का ही होता है। जब हमें कहीं से कुछ नहीं मिलता तब हम आसरा लेने के लिए भगवान के पास आते हैं, लेकिन अगर मंदिर में अगर ऐसे घटना घटी जाए तो क्या बोलोगे आप इसके ऊपर?
जी। फांसी इनको तो सीधा बहुत दंड मिलना चाहिए।
फांसी मिलना चाहिए।
जी।
ये जो 3 लोग थे इनको आप जानते कैसे थे?
हम नहीं जानते थे,
ये आपके यहाँ पे सेवा करने के लिए आए थे
ऐसे ही आ गए खाली सेवा में, वह कुछ नहीं। यहाँ आते ही रहते साधु संत महात्मा, पूरे देश से आते हैं।
और ये कब आए थे इधर?
5 तारीख को ही आए, 5 तारीख को ही सुबह 8 बजे आए और रात में हम 10 बजे निकल गए।
आप 5 तारीख को रात को निकल गए और वो सुबह आए थे।
10 बजे सुबह आए थे।
तो यहाँ पे ऐसी कोई प्रथा है जब कोई सेवेदार आता है या कोई आपका पुजारी आता है तो उनका कोई जानकारी ले कहाँ से आया है, क्यों आया है, ऐसा कोई प्रथा है अपने यहाँ पे?
कोई जो भी आते सेवा करो, उनको दाल रोटी खिलाओ और वो चले जाते हैं।
अभी ये जो घटना घटी है, अभी आज के डेट में वो जेल में, ठीक, अपनी तरफ से आप क्या बोलोगे कि कौन सी सजा होनी चाहिए उनको?
जी। फांसी होने।
फांसी होनी चाहिए।
जी।
आपके पीठ की तरफ से यही आदेश है।
जी।
और पूरे हिंदुस्तान में अगर ऐसी कहीं पे घटना घटती है,
तो उनको फांसी।
सीधा फांसी।
जी।
महाराज जी, यहाँ पे जो मंदिर है, पहाड़ों के ऊपर मंदिर है, यहाँ पे आने के लिए पूरा चढ़ के आना पड़ता है ऊपर।
जी। जी।
आज की डेट में रात में यहाँ पे कोई पुलिस संरक्षण वगैरह मिलता है?
कुछ नहीं
आपकी कोई मांग है पुलिस से
है ना व्यवस्था, कुछ ना कुछ तो हमको।
संरक्षण मिले रात के समय तो?
जी। जी, बहुत डर लगता है, भय लगता है। जी।
अच्छा महाराज जी, आज के डेट में अपने यहाँ पे कितने सेवादार हैं?
2-3 मूर्ति है, 2 मूर्ति।
3 लोग हैं और आप हो 4।
जी। जी नहीं, हम ही 2 ही मूर्ति हैं।
अच्छा, ये बाकी कोई नहीं है।
एक भगत है अभी, वो तो चले जाएंगे 2-3 दिन में।
अच्छा, अभी पुलिस से आपको कोई तकलीफ?
भगवान है सब, गणपति बैठे हुए हैं बप्पा, हम तो सेवा में हैं।
हाँ, अभी गणपति का बहुत बड़ा उत्सव आ रहा है, गणेश जयंती आ रही, तो उस टाइम पे यहाँ पे क्या होता है, मतलब कोई कार्यक्रम?
जी जी। भंडारे होते, आयोजन होते, बहुत पब्लिक आती है, हजारों श्रद्धालु आते हैं,
अच्छा,
बहुत भंडारे होते हैं, अभिषेक पूजा।
अभी अक्षता ताई के लिए आप आखिर में क्या बोलोगे?
भगवान अब हम क्या बताएं,
उनके परिवार से कोई आया था यहाँ पे
मालूम नहीं,
आप आने के बाद,
पता नहीं हमको आए थे,
आपसे कोई बात करने के लिए?
पता नहीं। आए बहुत आए, मीडिया पत्रकार बहुत आए, भगत लोग बहुत आए, पता नहीं लेकिन हमको कौन उनके घर से आए।
ठीक है महाराज जी, आपने जो बात बोली है कि क्रिमिनल मतलब गुनहगार कोई भी हो, किसी भी वो जात धर्म का नहीं होता है, गुनहगार गुनहगार होता है और जिस प्रकार का उन्होंने गुनाह किया है उस प्रकार से उनको सज़ा होनी चाहिए.
जी हाँ जी जी होना चाहिए जी।
बहुत बहुत धन्यवाद जी महाराज जी, आपने हमसे बात की. तो मित्रांनो, महाराजांशी बोलणं झालेलं आहे, त्यांना खरंच खूप गिल्टी फील होते, कारण ते बोलतात की याच्यामध्ये माझा काहीच दोष नाही आहे, कारण जे आरोपी होते ते एकाच दिवशी म्हणजे सकाळी आले होते आणि संध्याकाळी महाराज निघून गेले. त्याच्यामुळे ते बोलतात की काहीच माहिती नाही. 9 तारखेला तर ही घटना घडली. तर आपण हे मंदिर बघूया. तुम्हाला यांच्याबद्दल विचारलं, हे जे वरती आहे हे बोलतात की आमचे जेवढे CCTV कॅमेरे होते यांचा सगळा DVR जो डाटा कलेक्शनचा हे होता ना, तो सगळा इथे होतं. तर आता पोलिसांनी ते घेऊन गेलेले आहेत तपासासाठी. तर हे मंदिर आहे, मंदिराच्या आजूबाजूचा परिसर आहे. इकडे पाठीमागे गोशाळा देखील आहे. इथं गायी आहेत, 8 गायी आहेत त्यांनी असं सांगितलं. हे आपलं गणपती मंदिर आहे, जे मूळ गणपती मंदिर आहे आणि पूर्ण हे डोंगरामध्ये आहे. एवढा भयान ही परिस्थिती आहे किंवा वातावरण आहे असं की इथे दिवसा येण्यासाठी देखील भीती वाटते. हे बघा, इकडे गोशाळा देखील चालवतात.
नीचे का गौशाला तो तोड़ ही दिया, बहुत बड़ा वो फॉरेस्ट वाला बहुत बढ़िया गौशाला बना था, मैट सेट बिछी थी बढ़िया, सब तोड़ दिया लगा दिया।
अच्छा, नीचे का किसने तोड़ा? अच्छा अच्छा, ये देखिए गौशाला में कितने अभी ये बैल है. हाँ, ये छोटी बच्ची है. अभी कितने हैं ये गाय?
8 है, 8।
8 है. और यहाँ पे क्या है? मारेगा तो नहीं? मित्रांनो हे बघा या साईडला, ये नीचे जो था ये क्या था?
भी तोड़ दिया नीचे से।
ये यज्ञ था, ये इसमें यज्ञ होता था.
हाँ हाँ,
और ये भी फॉरेस्ट वाले ने तोड़ा.
सब तोड़ दिया। फॉरेस्ट वाले ने गौशाला भी तोड़ दिया, महाराज का गैरेज भी तोड़ दिया। वो वहाँ लेटरिन बाथरूम करने जाते थे, वो वहाँ छाया खड़े होने तो वो भी तोड़ दिया, सब तोड़ दिया।
ये कब तोड़ा?
ये तोड़ा 13-14 के।
मतलब ये घटना के बाद?
हाँ, इस घटना के बाद महाराज जी हटे नहीं थे यहाँ। महाराज जी अयोध्या जी गए थे, हम वहाँ से उस साइड से आए, हम भी चले आए, हमने सेवा करे आए 10-5 दिन गौशाला की।
आप भी महाराज जी के साथ आए?
आए थे हम 12 तारीख को आए थे, हम 8:30 बजे यहाँ आ गए थे 12 को।
अच्छा.
हाँ, 6 तारीख की 5 को महाराज गए थे, 12 को हम लोग रिटर्न हो आए।
हाँ हाँ. और आप महाराज जी के साथ ही रहते हैं?
नहीं, हम अभी आए थे, मतलब 2-4-5 साल में आते हैं कभी कभार दर्शन करने माता भगवान जी के। बस आज 7 साल बाद आए थे, अभी 12 महाराज के साथ 12 तारीख को, 7 साल बाद, 7 साल आए थे। इसमें रामायण करवाई थी, रामायण 8 दिन का।
ये जो यज्ञ मंदिर आहे.
हाँ,
तर बघा मित्रांनो, इकडे पूर्ण हा डोंगर आहे पाठीमागे. मंदिर तर खूप चांगलं आहे, परंतु बघा असे काही असतात गुन्हेगार तर गुन्हेगार असतात. जसं मी मगाशी बोललो महाराजांशी बोलताना, गुन्हेगारांना कुठल्याही प्रकारचं जात धर्म नसायला पाहिजे. आणि मी तर बोलतो, मी तर ओपनली बोलतो, जर गुन्हेगार हा हिंदू धर्माचा असेल तर त्याला जगातली सगळ्यात कठीण जी शिक्षा असेल ती शिक्षा देण्यात यावी आणि अशी शिक्षा देण्यात यावी त्या शिक्षेने सगळ्यांना एक सबक मिळेल की जर अशा प्रकारचं कुठल्याही प्रकारचं जर कृत्य उद्या कराल तर ह्याचे परिणाम काय भोगायला मिळतील. आपण इथं येणारे काही भाविक भक्त आहेत, ह्यांच्याशी बोलायचा प्रयत्न करूया. जर ते बोलले तर चांगलीच गोष्ट आहे, नाहीतर आपण इथून पोलीस स्टेशनला जाऊयात. संबंधित पोलीस अधिकारी जे आहेत त्यांच्याकडून काय माहिती मिळते का बघूया. बघूया आधी कोण बोलते का आपल्याशी.
बस हम 25 तारीख को निकल जाएंगे, बस बहुत दिन हो गए।
अच्छा, ये जो ऐसी घटना होती है,
अरे महाराज, हमें तो हमने कभी देखा ही नहीं है, हमने रिपोर्ट नहीं देखा कि रिपोर्ट कब होती है। हम बहुत परेशान हुए सर, बहुत परेशान। गौ को कोई नहीं था महाराज जी के साथ, नीचे से गौ लाए, बहुत परेशान, चारा ढोना पड़ता है नीचे से, बहुत परेशानी है हमें, बहुत कष्ट है महाराज।
लेकिन जब ये ऐसे होता है, कभी लांछन लग जाता है अपने समाज के ऊपर,
अब वो तो भगवान, हाँ हाँ, भगवान के ऊपर तो देखो सब जगह मंदिरन पर कोई न कुछ लालचन तो लगता ही है।
तो क्या कार्रवाई होनी चाहिए?
कार्रवाई तो भगवान वे जाने, मालिक फिर भी जाने, अपन नहीं जानते हैं इसमें कुछ। अपन तो सेवा है तो सेवा करेंगे, जिस दिन रुकेंगे उस दिन तक सेवा।
कार्रवाई होनी चाहिए.
हाँ, कार्रवाई होना चाहिए, गौशाला फिर भी से बनना चाहिए। इधर देख, अच्छा देख रहे हैं तो पानी बह रहा हो
ठीक आहे, चलो. बघा मित्रांनो, इथे संडास बाथरूमसाठी केलेलं आणि ते काहीतरी एक मंडपासारखं काहीतरी केलेलं. हे आता 13 ते 14 तारखेला फॉरेस्ट विभागाने पाडून टाकलेलं आहे. खालचं जे योग्य शाळा होती ती देखील पाडलेली. हे बघा जंगल बघा फक्त तुम्ही सगळं आजूबाजूला. हे मी तुम्हाला आता मागाशी मंदिर दाखवलं होतं. तसं मंदिर खूप चांगलं आहे, वातावरण खूप छान आहे इकडचं. इकडे गोशाळा आहे पाठीमागे, आज मी आता तुम्हाला दाखवली ते. आपण आता खाली जाऊयात आणि इथलं पोलीस स्टेशन कुठलं आहे ते त्याची माहिती घेऊन आपण पोलीस स्टेशनला जाऊयात. हे बघा इकडे एक योग्य शाळा होती ही आता फॉरेस्ट विभागाने तोडलेली. ह्या घटनेनंतर कारवाई म्हणून ह्यांनी हा प्रकार केलेला आहे. बाकी ठीक आहे, चला आता गाडीपर्यंत जाऊया, कारण येताना तर तुम्हाला सगळं दाखवलंच आहे मी. हे जे तुम्हाला मागाशी मी दाखवलेलं की मोकळी जागा कशाची म्हटलेलं, तर इथे गोशाळा होती आणि 13 ते 14 तारखेला वन विभागाने इथली जागा पूर्ण खाली केली, साफ केली आणि त्याच्यानंतर इथल्या ज्या गायी होत्या ह्या पायऱ्यांनीवरती घेऊन गेले आणि आत्ता मी जे तुम्हाला दाखवलं तिथं नेऊन ठेवलेले आहेत. म्हणजे त्या आपल्या एक पाटील नावाच्या एक ताई होत्या, ब्लॉगर आहेत, त्यांनी हा व्हिडिओ शूट केल्यानंतर मला वाटतं ही कारवाई झालेली, कारण त्यांनी व्हिडिओमध्ये दाखवलेलं की इकडे रूम आहेत बऱ्याच प्रकारच्या, ह्या रूमा कशाबद्दलच्या आहेत त्याच्याबद्दल काही माहिती नाही, पण त्या रूमा नव्हत्या, ह्या गोशाळेची जागा होती. आणि मला वाटते की ते ताई आल्या त्याच्यानंतर व्हिडिओ बनवला, व्हायरल झाला, तो खूप व्हायरल झालेला मला वाटतंय. त्याच्यानंतर वन विभागाकडून ही कारवाई करण्यात आलेली. पायऱ्या भरपूर आहेत यार, खरं सांगतो, इथं दिवसा येण्यामध्ये एवढी फाटते, भीती वाटते. अक्षताताई इथे का आली, कशासाठी आली, देव जाणे. पण जे काही घडलं ते फार निंदनीय आहे आणि यार निषेध वगैरे करण्यात काय अर्थ नाही. आपण गेटच्या समोर जाऊया, तिथं काही तो बोलतो तुमच्याशी 2 मिनिटासाठी मी. फार भयान आहे, कोणी असं विचार देखील करणार नाही की अशा ठिकाणी पण एक आपलं मंदिर आहे. खूप पुराण काळातलं मंदिर आहे यार, खूप जुनं मंदिर आहे. तर मित्रांनो हे पण दर्शन करायसाठीच आले होते, आपण ह्यांच्याशी चर्चा करूयात, ह्यांना मध्ये काय माहिती आहे का याच्याबद्दल विचारूया. आपका नाम क्या है? रूपाली. और आपका? पूजा. और आप दर्शन करने के लिए आए हो, इसके बारे में कुछ पता है यहाँ पे क्या हुआ था? कुछ नहीं?
हाँ, अभी कुछ दिन पहले यहाँ पर कुछ घटना हुई थी।
अच्छा,
एक आई थी तो उनके साथ कुछ हो गया था।
हुआ था, न्यूज़ में देखा था हमने।
लेकिन ऐसे मंदिर पे जगह पे कुछ ऐसी बात होनी अच्छी नहीं है।
ये बहुत शॉकिंग था हमारे लिए।
ये बहुत शॉकिंग था, वो भी पुजारी का करना, पुजारी कर रहा है।
बहुत।
और वो लेडी एक्चुअली रेगुलर आती थी यहाँ पर।
हाँ,
क्या बताएंगे ये जो हादसा हुआ था इसके बारे में?
हाँ, वही वो लेडी अक्सर आती थी यहाँ पर, तो यहाँ पर एक पॉजिटिव वाइब उसे मिलती थी, जाहिर सी बात है, इसीलिए वो आती थी यहाँ पर। वहाँ पर इस तरह से हो जाना एक बहुत बड़ी शॉकिंग है।
और क्या कार्रवाई की मांग करते हैं आप भी? मतलब क्या लगता है आपको ऐसी लोगों के ऊपर कार्रवाई होनी चाहिए?
बिल्कुल होनी चाहिए।
क्या होनी चाहिए? फांसी?
नहीं सर, सरकार की तरफ से फांसी तो है ही, फांसी या 14 साल का जो है कानून द्वारा है ही।
नहीं, फांसी तो होना ही चाहिए ऐसे लोगों का, क्योंकि मंदिर तो सबसे सेफ जगह है और हमारे हिंदू कल्चर में हम यहीं पे आके थोड़ा भी कुछ भी घर में हुआ सैड फील किए, मंदिर आ गए, फिर वहाँ पे ऐसी चीज़ें होंगी तो फिर ये तो बहुत बुरी चीज़ है ना, फिर हम कहाँ जाएंगे।
लोग परेशान होके मंदिर में आते हैं।
हाँ, अभी जिस दिन हुआ उसके कुछ दिन पहले ही हम आए थे, तो हमारे लिए बहुत शॉकिंग था कि हाँ, हम अभी यहाँ से जा होके गए और फिर ऐसी घटना हो गई।
आप आते हो बार बार?
हाँ, हम आते हैं।
मैं फर्स्ट।
ये फर्स्ट टाइम आए, मैं बार बार आती हूँ।
आप फर्स्ट टाइम आए थे? ठीक आहे, thank you. मित्रांनो, तिथून मी इथं आपला शीळ डायघर पोलीस स्टेशनला आलो होतो, परंतु सिनियर साहेब सुट्टीवर आहेत आज, त्यामुळं ते आज काही भेटले नाहीत. तर आपण त्यांची नंतर उद्याच्याला बाईट घेऊ शकतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी 2 मिनटं पाऊस येतोय खूप, गाडीमध्ये बसतो. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल, कशा पद्धतीचं तिथलं मंदिराचं वातावरण आहे किंवा पोलीस स्टेशनमध्ये आत्ताची अशी माझ्याकडे अपडेट आहे की त्यांच्यावरती कारवाई झालेली आहे आणि आता पोलीस चार्जशीट हे दाखल करतील. आपण नंतर जर ह्या साईडला आलो तर आपण पोलिसांशी नक्की बोलायचा प्रयत्न करूयात. एकच सांगतो, आगरी कोळी लोकांची जी काही युनिटी आहे हे ह्या अगोदरही लोकांनी पाहिलेली आहे. ज्यावेळेला नवी मुंबई एअरपोर्टचं दिबा पाटलांचं ज्या वेळेला नाव द्यायचा प्रश्न होता, कशा पद्धतीनं आगरी कोळी समाज हा रस्त्यावरती उतरला होता आणि सरकारला मजबूर केलं की बाळासाहेब ठाकरे यांचं नाव काढून दिबा पाटील यांचं नाव विमानतळाला देण्यात यावं आणि ते दिलं देखील, फायनल देखील झालं. आज नवी मुंबईमध्ये जे बनत असलेलं विमानतळ आहे त्याला दिबा पाटील यांचं नाव लागलेलं आहे. असंच जर आगरी कोळी समाजाने आणि सगळ्याच, काय गरज नाही फक्त एका समाजानेच युनिटी दाखवावी, एकी दाखवावी, जेवढ्या जेवढ्यांना शक्य आहे अशा अशा लोकांनी सोशल मीडियावरून किंवा प्रत्यक्ष येत असेल तर तुम्ही प्रत्यक्ष येऊन म्हणा किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्ही जेवढा तुम्ही सपोर्ट करू शकता ह्या केसमध्ये तेवढं लवकर अक्षताताई म्हात्रेला न्याय मिळू शकतो. बाकी जे काही आता ते आहे ते सगळं न्यायालयीन कार्याला म्हणजे कामकाजामध्ये आहे, त्याच्यामुळे जास्त काही बोलण्यामध्ये काही अर्थ नाही आहे. तुम्ही हा व्हिडिओ शेअर करू शकता. हा लाईक आणि सबस्क्राईबसाठी मी अजिबात तुम्हाला बोलणार नाही, कारण हा आपल्या एका बहिणीसाठी होता. कारण आज अक्षताताईसोबत जे घडलं ते उद्या दुसऱ्या कोणत्या मुलीसोबत घडू नये किंवा उद्या कुठल्या आपल्या दुसऱ्या ताईसोबत घडू नये ह्यासाठी हा सगळा केलेला प्रवास होता म्हणा किंवा आज रविवार आहे, पूर्ण पावसाचा दिवस, सकाळपासून रात्रीपासून पाऊस पडतोय. एवढ्या पावसामध्ये मिळून हा व्हिडिओ इथं बनवायचा प्रयत्न एवढाच होता की एक अक्षताताई आपली गेली, पुन्हा अशी एखादी कुठली अक्षताताई जाऊ नये ह्यासाठी हा पूर्ण केलेला अट्टाहास होता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल, तुम्हाला वाटत असेल की खरंच ह्या गोष्टीला सपोर्ट केलं पाहिजे तरच लाईक करा आणि आपल्यासोबत जोडायचं असेल तर नक्की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करू शकता. जय शिवराय, जय मल्हार.